तुम्ही असू शकता महाराष्ट्राचे लाडके विजेते. संपूर्ण जग पाहणार महाराष्ट्राच्या इतिहासातील प्रथमच e-mahaspardha महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क सादर करत आहे. दाखवा तुमच्यातील कौशल्य आणि जिंका गौरवशाली बक्षिस. Mahaspardha एक दोन तीन चार. एक म्हणजे गायन स्पर्धा, दोन म्हणजे अभिनय स्पर्धा, तीन विज्ञान प्रदर्शन आणि चार म्हणजे गणित प्रदर्शन. तुम्ही विद्यार्थी असाल, शिक्षक असाल, वकील, इंजिनियर, डॉक्टर, अगदी घरातल्या गृहिणी असाल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही या स्पर्धेत सहभाग घेऊ शकणार आहे. फक्त ती व्यक्ती महाराष्ट्रातील रहिवासी असायला हवी. चला जाणून घेऊयात प्रत्येक स्पर्धेसाठी तुम्हाला कसा सहभाग घेता येईल आणि तुम्हाला काय बक्षीस मिळणार आहेत. स्पर्धा क्रमांक एक म्हणजेच गायन स्पर्धा. या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी तुम्हाला तुमचा गायन करतानाचा व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे. त्यासाठी चित्रपट गीते, मराठी, हिंदी, भावगीत, भक्तिगीत, कोळीगीत, गोंधळगीत, अगदी ओव्यासुद्धा तुम्ही गाऊन पाठवू शकता. मोबाईल आडवा धरून व्हिडिओ शूटिंग काढावी. दोन मिनिटांपेक्षा मोठा आणि पाच मिनिटांपेक्षा लहान व्हिडिओ पाठवावा. व्हिडिओला कुठल्याही प्रकारे संगीतबद्ध करू नये. प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे रोख रक्कम एक हजार एक व गौरवपत्र. श्री नंदकुमार जाधव सर, सहाय्यक शिक्षक, साईनाथ माध्यमिक विद्यालय यांचेकडून डी एन स्पोर्ट्स शिर्डी यांच्या वतीनं. द्वितीय बक्षीस आहे रोख रक्कम सातशे एक्कावन्न व गौरवपत्र. श्री सुनील आंधळे, संचालक आंधळे आर्ट्स राहता यांचेकडून स्वर्गीय सौरभ सुनील आंधळे यांच्या स्मरणार्थ. तृतीय बक्षीस आहे रोख रक्कम पाचशे एक्कावन्न व गौरवपत्र. श्री रामभाऊ गमे, रयत सेवक संघाचे क्रांती अध्यक्ष यांच्यातर्फे स्वर्गीय मुरलीधर लक्ष्मण गमे व स्वर्गीय सत्यभामाबाई मुरलीधर गमे यांच्या स्मरणार्थ. विजेत्यांना मिळणार आहेत स्मृतिचिन्ह. श्री गंगाधर वरगुडे, प्राचार्य, साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय शिर्डी यांच्या वतीनं. स्पर्धा क्रमांक दोन म्हणजेच अभिनय स्पर्धा. यात तुमचा कोणत्याही प्रकारचा अभिनय करतानाचा व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे, ज्यात तुम्ही कोणत्याही प्रकारचं नाटक, अभिनय, नक्कल, हावभाव, गंमत, उपदेशात्मक संदेश सादर करतानाचा व्हिडिओ पाठवू शकता. व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचं संगीत नको आहे. मोबाईल आडवा धरूनच व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ दोन मिनिटांपेक्षा मोठा आणि सात मिनिटांपेक्षा लहान असावा.
या स्पर्धेसाठीची पारितोषिक अशी आहेत. प्रथम रोख रक्कम एक हजार एक व गौरवपत्र श्री बाबासाहेब संभाजी नाईकवाडी सर, पर्यवेक्षक शारदा कन्या विद्या मंदिर राहता यांच्या वतीनं स्वर्गीय संभाजी काशीबा नाईकवाडी यांच्या स्मरणार्थ. द्वितीय रोख रक्कम सातशे एक्कावन्न व गौरवपत्र श्री राम पुंड, सहाय्यक शिक्षक साईबाबा कन्या विद्यालय शिर्डी यांच्या वतीनं. तृतीय रोख रक्कम पाचशे एक्कावन्न व गौरवपत्र डॉक्टर श्री वसंत गुंड, साई आनंदी क्लिनिक, शिर्डी एअरपोर्ट रोड, नांदुर्खी यांच्या वतीनं. विजेत्यांना स्मृतिचिन्ह मिळणार आहेत. श्री राजेंद्र कोहकडे, अध्यक्ष, साई भक्त कला क्रीडा सत्संग मंडळ कोपरगाव यांच्या वतीनं. तृतीय क्रमांकाची स्पर्धा म्हणजे इतिहासातलं पहिलं वहिलं लाईव्ह विज्ञान प्रदर्शन, ज्यामध्ये तुम्ही स्वतः तयार केलेलं उपकरण किंवा प्रयोग त्याचं स्पष्टीकरण देतानाचा व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे. विज्ञान प्रदर्शनासाठी दिलेल्या विषयांपैकी कुठल्याही एका विषयावर तुम्ही उपकरण बनवणं अपेक्षित आहे. व्हिडिओ पाच मिनिटांपेक्षा मोठा आणि दहा मिनिटांपेक्षा लहान असावा. या स्पर्धेकरिता बक्षीस आहेत. प्रथम रोख रक्कम एक हजार एक व गौरवपत्र सौ सुषमा गायकवाड, संचालिका गायकवाड क्लासेस राहता यांच्या वतीनं. द्वितीय रोख रक्कम सातशे एक्कावन्न व गौरवपत्र श्री प्रमोद शेळके पाटील, साई हिरा रेसिडेन्सी शिर्डी यांच्या वतीनं स्वर्गीय भानुदास काशीनाथ शेळके पाटील यांच्या स्मरणार्थ. तृतीय आहे रोख रक्कम पाचशे एक्कावन्न व गौरवपत्र श्री ज्ञानेश्वर वाकचौरे, शिक्षण विस्तार अधिकारी राहता पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या वतीनं. विजेत्यांना स्मृतिचिन्ह मिळणार आहेत. श्री विकास महादेव शिवगजे, प्राचार्य साईबाबा महाविद्यालय शिर्डी यांच्या वतीनं. आणि शेवटच्या स्पर्धेचा प्रकार आहे स्पर्धा क्रमांक चार, गणित प्रदर्शन, ज्यामध्ये गणिताविषयीचं तयार केलेलं उपकरण किंवा साहित्याचा स्पष्टीकरण करतानाचा व्हिडिओ आम्हाला पाठवायचा आहे. व्हिडिओ मोबाईल आडवा धरूनच काढलेला असायला हवा. वर दिलेल्या विषयांपैकी एक किंवा तुमच्या मनाने कुठल्याही नवीन विषयावर नाविन्यपूर्ण उपकरण व त्याचा स्पष्टीकरण व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. या स्पर्धेसाठी बक्षिसं अशी असणार आहेत. प्रथम रोख रक्कम एक हजार एक व गौरवपत्र श्री अमोल खापटे, संस्थापक अध्यक्ष सृजन फाउंडेशन यांच्या वतीनं. द्वितीय रोख रक्कम सातशे एक्कावन्न व गौरवपत्र श्री भाऊसाहेब लवांडे, सहाय्यक शिक्षक साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल शिर्डी यांच्या वतीनं स्वर्गीय लक्ष्मण चिमाजी लवांडे यांच्या स्मरणार्थ. तृतीय श्री अंबादास शिंदे सर, जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना अहमदनगर यांच्या वतीनं स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या स्मरणार्थ. विजेत्यांना स्मृतिचिन्ह मिळणार आहेत. श्री देवानंद कडुबा लांडगे, सरचिटणीस शासकीय मुद्रणालय कर्मचारी संघटना औरंगाबाद यांच्या वतीनं.
स्पर्धेचा कालावधी हा एकवीस सप्टेंबर ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीस असा राहील. एक, दोन, तीन, चार पैकी कोणत्याही एका किंवा एकापेक्षा जास्त स्पर्धेत तुम्ही भाग घेऊ शकता. प्रत्येक स्पर्धेतून तीन क्रमांक निवडले जातील. निवड ही यूट्यूब लिंक्सला मिळालेल्या लाईक्सवर अवलंबून राहील. व्हिडिओ स्वतःचाच असावा, आक्षेपार्ह नसावा, असल्यास स्पर्धक जबाबदार राहील. निकाल तुम्हाला वैयक्तिक किंवा न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून कळवला जाईल. तुमचा स्पर्धेतला व्हिडिओ पाठवण्यासाठी खालील प्रकारे नंबर असतील. गायन स्पर्धा, अभिनय स्पर्धा या दोनही स्पर्धांचे video seven five double eight one six double nine double three याच क्रमांकावर पाठवा. विज्ञान प्रदर्शन आणि गणित प्रदर्शनाचे videos seven two seven six four triple nine seven six याच क्रमांकावर पाठवा. व्हिडिओ पाठवताना त्याच्या खाली तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता जरूर टाका. चला तर मग सहभागी होऊया महाराष्ट्राच्या महास्पर्धेत. एक, दोन, तीन, चार.